akole विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या पत्नी पुष्पा लहामटे यांच्या नेतृत्वाखाली akole शहरात आज युवती बाईक रॅली, सिग्नेचर मोहीम आणि युवती संवाद कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. आगामी विधानसभा निवडणुका व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा akole दौरा पाहून गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून akole शहरात युवती रॅली पार पडली. सर्व महिला मोटरसायकलवर बसलेल्या आणि डोक्यावर बांधलेला आकर्षक फेटा या अनोख्या लुकमध्ये महिलांनी akole शहरात फेरफटका मारला. यावेळी आमदार लहामटे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नावाच्या घोषणा देण्यात आल्या. महिलांनी आमदार लहामटे आणि अजित पवार यांच्या फोटोचं पोस्टर हातात घेऊन मोठा जल्लोष केला. या रॅलीत आमदारांच्या पत्नी पुष्पा लहामटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवती कार्याध्यक्ष अंजली आव्हाड, नीता आवारी, उज्ज्वला राऊत, भीमाताई रोकडे, सुप्रिया वाघचौरे, अंजली चौधरी, प्रतीक्षा गोडे, दिव्या जाधव, पूनम आगिवले, जयश्री अढळ, श्वेता मेंगाळ, निकिता गोरडे यांच्यासोबत शरद चौधरी, अक्षय आभाळे, मुकुंद लहामटे, अविनाश कानवडे, अंकुश वैद्य, बबन वाळुंज यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
एकच फॅक्टर, एकच फॅक्टर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. लाडकी बहीण घराघरात, लाडकी बहीण घराघरात, लाडकी बहीण घराघरात.
एकच वादा, अजित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकच फॅक्टर, एकच फॅक्टर.
या ठिकाणी मी आज आलेले आहे. आमदार लहामटे साहेब व त्यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय पुष्पाताई यांच्या नेतृत्वाखाली आज akole शहरामध्ये भव्य अशा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारने घेतलेले निर्णय हे महिलांना अतिशय समाधान देणारे आहेत. त्या समाधानाचं एक ऋण व्यक्त करण्यासाठी आजची ही रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आम्हाला विश्वास आहे या रॅलीच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण akole मतदारसंघामध्ये दादांनी दिलेल्या कल्याणकारी योजना ह्या कशा पूरक ठरलेल्या आहेत हे देण्याचं एक स्वरूप रॅलीच्या निमित्तानं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आदरणीय दादांचे या निमित्तानं सर्व महिलांच्या वतीने मी खूप खूप आभार व्यक्त करते. या ठिकाणी आमदार किरणजी लहामटे साहेब यांनी देखील या आयोजनामध्ये आम्हाला संपूर्ण सहकार्य केल्याबद्दल त्यांचे देखील मी दादांच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्राच्या युवती विभागाच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करते.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching सेंटरमध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, अकोले. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, अकोले. संपर्क 7588513133.